नमस्कार शेतकरी मित्रांनो, तूर पिकाचं एकरी 18 ते 20 क्विंटल उत्पन्न काढण्यासाठी कशा पद्धतीनं व्यवस्थापन केलं पाहिजे, लागवडीपासून शेवटपर्यंत कशा पद्धतीनं नियोजन केलं पाहिजे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तूर लागवड तंत्रज्ञान पाहत असताना सुरुवातीला जमिनीची निवड ही कशी केली पाहिजे, तर तुरीची मुळं खोलवर जात असतात, त्यामुळं जमीन खोल नांगरून वखराच्या 2 ते 3 पाळ्या देऊन जमीन भुसभुशीत करायची आहे. त्याचबरोबर मध्यम ते भारी 45 ते 60 सेंटीमीटर खोल आणि पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन आपल्याला या ठिकाणी निवडायची आहे. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाची पेरणी कधी केली पाहिजे, तर जूनचा दुसरा आठवडा ते जुलैचा पहिला आठवडा हा पेरणीसाठी योग्य काळ आहे. उशिरा पेरणी केल्यानंतर पिकाची वाढ खुंटते, उत्पादन कमी येतं, शाखीय वाढ होण्यास पिकाला पुरेसा कालावधी मिळत नाही. तूर पिकाची पेरणी कोणत्याही परिस्थितीमध्ये 15 जुलैच्या अगोदर संपवायची आहे. पेरणीसाठी जर 15 दिवसाचा उशीर झाला तर 25 ते 30% उत्पन्न कमी येत असतं. 30 दिवसाचा उशीर झाला तर 50 ते 60% आपल्याला उत्पन्नामध्ये घट येते. शेतकरी मित्रांनो, तूर पीक हे सुरुवातीला सावकाश वाढतं. 30 ते 40 दिवसापर्यंत हे फार हळुवारपणे वाढत असतं. तूर पीक हे पेरणीपासून 45 दिवसापर्यंत तणमुक्त ठेवलं तर उत्पादनामध्ये भरघोस वाढ झालेली आपल्याला दिसून येते. पेरणीनंतर आणि उगवणीपूर्वी स्टॉम्प म्हणजेच पेंडिमिथिलिन हे तणनाशक आपण फवारणी करू शकता. पेरणीनंतर 90 दिवसांनी शाखीय वाढ रोखण्यासाठी ताबोलीचा वापर आपण या ठिकाणी करू शकता. फुलगळ होऊ नये म्हणून प्लॅनोफिक्स, ज्यामध्ये नॅप्थोलिक ॲसिडिक ॲसिड हा घटक असतो, 5 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाला सुरुवातीच्या काळात म्हणजेच 15 ते 20 दिवसाच्या कालावधीमध्ये आणि शेंगा भरताना पाण्याचा ताण पडू देऊ नका. यामुळं उत्पादनामध्ये लक्षणीय घट येत असते. पीक फुलोऱ्यात असताना आणि शेंगात दाणे भरत असताना ही एक अत्यंत संवेदनशील कालावधी असतो. कळ्या धरताना, फुलोऱ्यात आणि शेंगामध्ये दाणे भरताना यावेळेस पाण्याची कमतरता आपल्या तूर पिकाला पडू देऊ नका. या अवस्थेत जमिनीत ओल असणं आवश्यक आहे. जमिनीमध्ये ओल नसेल तर आपल्याला पाणी देणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, तूर पिकामध्ये शेंडा खुडणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला एकदा जर शेंडा खोडायचा असेल तर 35 ते 45 दिवसाच्या दरम्यान आपण 6 इंच शेंडा वरून कट करू शकता, जेणेकरून साईडच्या ब्रांचेस ह्या भरपूर आपल्याला मिळू शकतात.
शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी हे तीनदा तूर पिकाचा शेंडा खोडत असतात, त्यामुळं त्यांना भरपूर साईड ब्रांचेस मिळतात, भरपूर फुलांची संख्या मिळते आणि भरपूर शेंगांची सुद्धा संख्या मिळते. त्यामुळे सुद्धा उत्पन्नामध्ये चांगली वाढ झालेली दिसून येते. शेतकरी मित्रांनो, शेंडा हा तीनदा खोडायचा असेल तर आपण 35 ते 40 दिवसाच्या दरम्यान पहिल्यांदा शेंडा खोडू शकता. त्याचबरोबर 55 ते 60 दिवसाच्या दरम्यान आपण दुसऱ्यांदा शेंडा खोडू शकता. त्याचबरोबर 75 ते 80 दिवसाच्या दरम्यान आपण तिसऱ्यांदा शेंडा तूर पिकाचा खोडू शकता. शेंडा हा आपल्याला 5 ते 6 सेंटीमीटरवरून कट करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे आपण टार्गेट तूर पिकाचं उत्पन्नाचं ठरवलेलं आहे ते आपल्याला गाठायचं असेल तर आपल्याला रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न देणाऱ्या वाणांची निवड करणं गरजेचं आहे. लाल वाणामध्ये BDN 708 आहे, हा 155 ते 160 दिवसाचा कालावधी याला लागतो. त्याचबरोबर BSMR 736 हा वाण आहे, 175 ते 180 दिवसांचा वाण आहे. त्याचबरोबर ICPL 87119 हा वाणसुद्धा 185 दिवसाच्या दरम्यान येतो. त्याचबरोबर AKT 8811 140 ते 150 दिवसांमध्ये येतो. विपुला 145 ते 150 दिवसामध्ये येतो. BDN 1 115 ते 165 दिवसाच्या दरम्यान येतो. याचा दाणा हा तांबडा असतो. त्याचबरोबर PKV तारा 170 ते 180 दिवसांचा कालावधी याला लागतो, तांबडा दाणा आहे. BDN 716 165 दिवसाचा कालावधी आहे. त्याचबरोबर फुले राजेश्वरी हा 150 ते 160 दिवसांचा कालावधी याला लागतो, तांबडा रंग आहे. PDKV Ashlesha हा एक चांगला उत्पन्न देणारा वाण आहे, 175 ते 180 दिवसाचा कालावधी आहे. त्याचबरोबर फुले पल्लवी हा सुद्धा एक चांगला वाण आहे, 155 ते 160 दिवसाचा कालावधी याला लागतो. शेतकरी मित्रांनो, लाल आणि तांबड्या रंगाचे हे वाण आहेत. हे वाण यांची वैशिष्ट्ये जर पाहिली तर मर आणि वांज रोगासाठी प्रतिकारक्षम असे वाण आहेत. शेतकरी मित्रांनो, पांढऱ्या दाण्याचे वाण पाहत असताना गोदावरी हा एक चांगला वाण आहे, 160 ते 170 दिवसांचा कालावधी याला लागतो. BDN 711 हा सुद्धा एक पांढऱ्या दाण्याचा चांगला वाण आहे, 150 ते 155 दिवसाचा कालावधी याला लागतो. हलक्या ते मध्यम जमिनीमध्ये त्याचबरोबर कोरडवाहूसाठी सुद्धा याची लागवड आपण करू शकता. BSMR 853 175 ते 180 दिवसांचा हा कालावधी असणारा वाण आहे. त्याचबरोबर BDN 2 115 ते 165 दिवसांचा कालावधी या वाणाला लागतो. हे जे पांढऱ्या दाण्याचे वाण आहेत ते सुद्धा मर आणि वांज रोगासाठी प्रतिकारक्षम असे वाण आहेत.
तूर पिकाची लागवड करताना ओळीतील अंतर कमी कालावधीच्या वाणासाठी 45 बाय 15 सेंटीमीटर अंतर ठेवायचं आहे. मध्यम कालावधीच्या वाणासाठी 60 बाय 20 सेंटीमीटर अंतर ठेवायचं आहे. उशिरा जे येतात वाण त्यासाठी 90 बाय 20 सेंटीमीटर अंतर ठेवायचं आहे किंवा 180 बाय 20 सेंटीमीटर आपण अंतर ठेवू शकता. पेरणीसाठी बियाण्याचं प्रमाण जर पाहिलं तर 4 ते 5 किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये आपण बियाणं लागवड करू शकता. टोकन पद्धतीने जर लागवड करायची असेल तर 2 ते 3 किलो प्रति एकर क्षेत्रासाठी आपल्याला बियाणं लागतं. तूर पिकामध्ये लागवड करण्यापूर्वी बीज प्रक्रिया करणं फार गरजेचं आहे. रोग प्रतिबंधक कार्बेंडाझिम किंवा थायरम याची आपण 2.5 ग्रॅम प्रति किलो बियाण्यासाठी चोळून बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाची लागवड करताना खत व्यवस्थापन सुद्धा गरजेचं आहे. शेणखत आपल्याला चांगलं कुजलेलं 4 ते 5 टन प्रति एकर क्षेत्रामध्ये द्यायचं आहे. त्याचबरोबर पेरणीच्या वेळेस आपल्याला 10-26-26 किंवा 12-32-16 किंवा 14-35-14 किंवा 18-46-0 एक बॅग अधिक म्युरेट ऑफ पोटॅश 25 किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये आपल्याला ही खत मात्रा शेत तयार करताना किंवा लागवड करताना किंवा पेरणी करताना आपल्याला ही खत मात्रा देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, झिंक सल्फेट 10 किलो अधिक सल्फर 8 किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये आपल्याला तूर पिकासाठी देणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला प्रति एकर क्षेत्रामधून 18 ते 20 क्विंटल उत्पन्न आपल्याला सहजासहजी मिळू शकेल. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाला दुसरं खत व्यवस्थापन सुद्धा करणं गरजेचं आहे. 65 ते 75 दिवसाच्या दरम्यान आपल्याला दुसरं खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. 12-32-16 आपल्याला प्रति एकर क्षेत्रामध्ये एक बॅग देणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपली तूर 75 ते 80 दिवसाच्या दरम्यान असतं त्यावेळेस आपण मर रोग येऊ नये म्हणून ट्रायकोडर्माची ड्रेंचिंग करणं गरजेचं आहे. ड्रीपच्या माध्यमातून देऊ शकता किंवा आळवणी करू शकता किंवा ब्लू कॉपर आपण 500 मिली प्रति एकर क्षेत्रामध्ये ड्रीपच्या माध्यमातून सोडू शकता किंवा आळवणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्याला भरघोस उत्पन्न घ्यायचं असेल तर आपण सुरुवातीपासून फवारण्या देणं सुद्धा गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण पहिल्यांदा 35 ते 40 दिवसाच्या दरम्यान शेंडा खुडत असतो त्यावेळेस आपण NPK 19-19-19 विद्राव्य खत 75 ग्रॅम अधिक RCF कंपनीचं मायक्रोला 40 मिली अधिक बाविस्टीन M45 किंवा साफ 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, दुसरी फवारणी आपल्याला 55 ते 60 दिवसाच्या दरम्यान द्यायची आहे, जेणेकरून आपल्या तूर पिकाला भरपूर फुटवा निघावा यासाठी आपण फवारणी करणं गरजेचं आहे. यावेळेस आपण NPK विद्राव्य खत 13-40-13 100 ग्रॅम अधिक बायोविटा एक्स हे टॉनिक 40 मिली किंवा सागरिका हे टॉनिक आपण 40 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. या फवारणीमध्ये आपण प्रोफेक्स सुपर हे कीटकनाशक 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेऊन फवारणी करायची आहे.
शेतकरी मित्रांनो, तिसरी फवारणी जी करायची आहे ती 5 ते 10% फुलं सुरू झाल्यानंतर आपण ही फवारणी करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, यावेळेस आपण महाधन कंपनीचं फ्लावरिंग स्पेशल हे NPKS विद्राव्य खत फवारणी करणं गरजेचं आहे. यामध्ये नत्र 9% असतो, 27% स्फुरद, पोटॅश 18% आणि सल्फर हा 7.5% असतो. याच्या माध्यमातून भरपूर फुलधारणा होण्यासाठी मदत होणार आहे. 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेऊन फवारणी करायची आहे. यामध्ये सुद्धा आपण बायोविटा एक्स किंवा ॲम्बिशन 40 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो, सागरिका हे 40 मिली आपण या ठिकाणी 15 लिटर पाण्यासाठी मिक्स करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला कीटकनाशक घेणं गरजेचं आहे. प्रोक्लेम 8 ग्रॅम किंवा कोराजन 6 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. याबरोबर सुद्धा आपल्याला बुरशीनाशक मिक्स करणं गरजेचं आहे. M45 असेल, 22 टीन असेल किंवा साफ 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तूर पिकाच्या शेंगेमध्ये कोवळा दाणा असतो तो दाणा चांगला भरावा, वजन यावं यासाठी आपण फवारणी करू शकता NPK विद्राव्य खत 0050. शेतकरी मित्रांनो, हे 100 ते 125 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. याच्याबरोबर आपण कीटकनाशक मिक्स करू शकता. प्रोफेक्स सुपर 30 मिली किंवा प्रोक्लेम 8 ग्रॅम किंवा कोराजन 6 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. या फवारणीमध्ये सुद्धा आपण सागरिका हे टॉनिक 40 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी मिक्स करू शकता. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं नियोजन करून बघा, आपल्याला 100% रिझल्ट चांगला मिळणार आहे, उत्पन्न वाढणार आहे आणि आपल्याला नफा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.